नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. पेन्शन प्रणालीत क्रांतिकारी बदल, आता जीवन प्रमाणपत्राशिवायही पेन्शन मिळणार. नवीन डिजिटल प्रक्रिया आणि त्याचे फायदे चला तर जाणून घेऊया. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलद्वारे नवीन नवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांच्या पेन्शन प्रणालीमध्ये अलीकडचे एक मोठा आणि क्रांतिकारी बदल करण्यात आलेला आहे. ज्येष्ठ नागरिक आणि पेन्शनधारकांना त्यांचे पेन्शन मिळविण्यासाठी दरवर्षी जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची आवश्यकता राहणार नाही. नवीन डिजिटल प्रक्रियेअंतर्गत सरकारने पेन्शनधारकांसाठी एक सोपी आणि जलद प्रक्रिया सुरू केली आहे, ज्यामुळे त्यांचे पेन्शन थेट त्यांच्या बँक खात्यात वेळेवर आणि त्रासमुक्त हस्तांतरण सुनिश्चित केले जाणार आहे. या निर्णयामुळे आता लाखो पेन्शनधारकांना या बदलांचा फायदा होईल, ज्यामुळे पेन्शन मिळण्यात मोठा विलंब होणार नाही. नवीन पेन्शन प्रणालीचा पेन्शनधारकांना होणारे फायदे पाहूया. या नवीन डिजिटल पेन्शन प्रणालीचे अनेक फायदे होणार आहेत. सर्वात मोठा फायदा म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना आता दरवर्षी जीवन प्रमाणपत्र सादर करण्याचा त्रास सहन करावा लागणार नाही. शिवाय पेमेंट पेन्शन पेमेंट थेट त्यांच्या खात्यात जमा होणार आहे, वेळेवर जमा होणार आहे आणि ही नवीन प्रणाली विविध सरकारी योजनेसोबत एकत्रित केली जात आहे, ज्यामुळे आता पेन्शनर्सला इतर अनेक फायदे देखील मिळणार आहे.